कानू वना मध्ये, एकटा कानू वना मध्ये हो, एकटा कानू वना मध्ये. अरे कानूच्या आईला जाऊन सांगा, कानूने टोपली बनवली. कानूच्या आईला जाऊन सांगा, कानूने टोपली बनवली. कानूने टोपली बनवली. कानूने टोपली बनवली. हो. टोपली हवी काय टोपली?
नको बाबा.
टोपली स्वस्त आणि मस्त, पाहिजे त्या आकारात, तुमच्या इच्छेनुसार जशी हवी तशी बनवून मिळेल. बघा, एकदम क्वालिटी बघा, हवी तशी आहे.
तू कानू कारागिरी टोपल्या बनवतोस?
काही बनवू शकतो मी.
भांडी बनवतो, टोपल्या बनवतोस.
टोपली बनवली.
वा.
बर.
A to Z.
A to Z वाटतं की नाही?
बरोबर आहे.
असा बघितला तरी पण सगळा दिसता पलीकडचा, पण भरून घेतला तर त्याच्यात सामान पण राहता.
कानूच्या आईला
जाऊन सांगा, कानूने टोपली बनवली.
बनवली.
कानूची ख्याती खंय खंय आता ते आवशिक सांगूचा लागता प्रत्येक गोष्ट. मग मी काय करू?
काय काय बनवलं तर कला.
हा.
मग ही मला देणार?
नाही, तुम्हाला देणार नाही.
कोणाला देणार?
हे पहिल्या वाड्या आहे ना रंजना, त्याची नवीन सून इली या गावात.
प्रणव.
सून कुठे आहे?
जुनी नाही, सून इली या गावात.
प्रणव.
नम्रता.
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 टोपलीत लिहिलेला की काय?
काय झाला आमचा रंजनाताईचा कालवा बोचता ना,
प्रणव.
हा हा.
तेका ती मोठ्या टोपलीची सवय.
हा हा.
पण नवीन सून इली, तेका ती सवय नाही. तिने सगळ्यांनी जरा पद्धतशीर पण छोटीशी टोपली माझ्या सुनेक जमात हा.
तिचो जीव एवढं
प्रणव.
जमात अशी टोपली होईल.
अच्छा अच्छा.
म्हणून मी बनवलंय.
हा हा.
म्हणून त्या टोपलेची जरा जाहिरात म्हटलं करूया, तुमका पण सांगूया, कोणाला काय हवा असेल तर
सांगा, ऑर्डर द्या, ऑर्डर द्या, बरोबर.
म्हणून मी आणलंय ते.
हा हा. मग आणखी काय बनवलं?
आणखी भरपूर काय आहे. अरे एकटा कानू वना मध्ये हो, एकटा कानू वना मध्ये.
बघा, आपल्या ह्याच्यातून ना चाय पिऊ शकतो, पाणी पिऊ शकतो.
प्रणव.
दीपक भाऊचा पण पाणी पिऊ शकतो ह्याच्यातून.
शुक्रवार.
हा, रविवार, बुधवार, शुक्रवार पण ह्याचा उपयोग.
म्हणजे सगळ्या वारांना चालतं.
सगळ्या.
हा.
औषध पिऊचा आला तरी पण ह्याच्यातून पिऊ शकतो.
असं.
हा, म्हणून किती उपयोगी आहे आणि त्याप्रमाणे डिझाईन बनवली आहे या ग्लासची.
अच्छा अच्छा, छोटीशी.
हा.
पण मी तुका विचारूया.
काय?
हे बरोबर कोण आहे तुझ्या?
हे आहे शिकाऊ कारागीर आहेत म्हणजे. होय, पोराच आहेत ती माझी.
वसाड्याने तुम्ही कारागीर आहात.
कारागीर असणार रे.
होय होय.
तुम्ही काय काय बनवू शकता तर सांगा त्यांका.
तू काय बनवतो? मोठ्यान बोल.
भांडी घासतोय म्हणता पितांबरीने.
आणि तो?
तू काय बनवतो? तो टोपले बनवतो.
टोपलेच बनवतो.
त्याची बारकी टोपली आहे ना, ती त्याचीच कारागिरी आहे.
मग त्याने धर्म सोडल्याने म्हणून आता ह्यानी धर्म.
हा. आणि ह्या ग्लास आता ह्या मी बनवले.
तू बनवला.
चमकता चांदीचा नाही ह्या, पण चांदीसारखी चमक आहे त्याच्यावर.
हा. बरोबर आहे.
हा.
तो ह्यानी पितांबरीने घासल्यान ना.
मग म्हणून जाऊ जास्त चमक. बरोबर. मग माझ्या पोरांचा थोडा थोडा त्याच्यात हात हा.
हा, बरोबर.
त्याच्यामुळे त्याची क्वालिटी आणखी कला हाय दाखवल्याने त्यांच्या.
त्याच्या अंगात कला हा. हे तुझी कला कुठे आहे? आहे कला? आहे, आणून दाखव मला. कुठे आहे ती? ही कला.
हा.
मी आता आणखी कोण कला हा की काय? नाही ना? नाही ना.
बघा.
हा.
हवा आहे का ग्लास?
आता कोणी सांगितलं नव्हतं हे?
ह्या ग्लास कोणी सांगितलं माहिती आहे?
कोणी?
कृतिका बांदकर, ती गणपत बांदकरची सून आहे ना, 2 नंबर.
वसाड्या मीच मिळतंय.
त्यांनी सांगितल्या आमचे बाबांका आहे ना चाय आणि चपाती सकाळी लागतात.
हा, ह्या बरोबर आहे.
ह्या बरोबर आहे की नाही?
होय, होय.
तर त्यांका चाय एक पेलो दिलो तर भागत नाही, ते चपाती बुडवून खातात ना ते.
बुडवून खातात.
त्यांका ते जरा ग्लासातून चाय देऊन बरी पडत, म्हणून जरा मध्यम आकाराचा ग्लास बनवतो.
अच्छा अच्छा, ह्या मध्यम ग्लास.
हा, या मध्यम. ह्याच्यापेक्षा जरा असला तर मोठा.
दोन पेल्याचे एक आहे.
ह्याला थोडं तिरकस करा, कारण त्यांचं असा एक साईड होते, म्हणजे लोकांना चेहरे दिसतील त्या दोघांचे.
हा, या दोन पेल्याचा चाय एका ग्लासात त्याच्याबरोबर चार चपात्या बरोबर होत असतील ना?
त्याला थोडं तिरकस राहिला
मग होतं, बरोबर आहे.
म्हणून तिने सांगितल्या, भाऊजी जरा माका आमच्या बाबांसाठी एक मस्त ग्लास
दोघांना पण.
ग्लास.
म्हणून हे खास त्यांच्यासाठी ग्लास बनवले.
तिच्या बाबांसाठी.
हा.
म्हणजे सासऱ्यासाठी.
हा, हा, बरोबर आहे.
बघा, आहे की नाही व्यवस्थित एकदम?
बरोबर आहे.
पद्धतशीर. त्याला काठ हा, म्हणजे तुम्ही चाय पिताना पण व्यवस्थित तोंड भाजणार नाही तर फुटकन चाय नाकात जाईल.
हो, तोंड नाही भाजणार. आणि आपण काय पिणारे नाही ना.
हो, ही सवय नाही.
हा, ते पिणाऱ्यांचं काय तोंड भाजत नाही सहसा.
त्यांका काय नाही.
हा.
बघा, अजून काय काय आणलंय?
काय काय आहे?
होय. अरे, एकटा कानू वनामध्ये हो, एकटा कानू वनामध्ये. हो, एकटा कानू वनामध्ये.
हो.
बघा, किती शानदार ताट आहे की नाही?
होय, होय, मस्त आहे एकदम.
ह्याच्यातून उष्टा खाली जमिनीवर पडणार नाही, म्हणजे अन्न वाया जाणार नाही.
बरोबर आहे.
म्हणून हे का असं एवढं मोठं
मोठे काठवाले आहेत ते. हा. जुन्या टाईपचे एकदम.
तुमका मोठी चपाती समजा बनवूक येत नसा, हा, तर पीठ लाटायचं आणि ह्याचं एक छापा मारायचं की चपाती पण म्हणजे किती मल्टीपर्पज ताट आहे.
झाली मोठी. असा.
हा. ह्या ताट कोणी सांगितलं माहिती आहे?
कोणी सांगितलं? कोणी?
आमचं नाना बांदकर.
हा, माणसाच्या मानात.
एकटा मोठा ताट हा. हा. पण आज त्याचो झील येवचो होतो मुंबईसून.
मुंबईसून.
तो बोललो, आता एका ताटात दोघे नाही आम्ही जेवू शकत.
बरोबर आहे.
तर त्याच्या झिलासाठी एक ताट बनवूक
ते काय मुसलमान नाही आहेत एका ताटात जेवायला.
ते मुसलमान नाही बुवा, जुम्मा घाला काय एका ताटात
एका ताटात बसतात, जेवतात.
तो बोललो, माझ्या झिलासाठी ताट बनव.
हो, बरोबर आहे.
म्हणून या ताट बनवलंय.
मस्त आहे.
आहे की नाही मस्त?
हो.
हे असा पण फिरता.
अरे पण तू झिलान काय बनवलं ते सांगत नाही त्या गोबऱ्या पोरान.
झिला, ए, ह्याच्यात तुझी काय कला?
हो, गोबरो पोर तुझं.
ह्या काय कोणी तू बनवलं ह्या? काय केलं? ही लाईन त्यांनी बनवली.
त्यांनी लाईन मारली.
हा, मी हो त्याचं फक्त खाली बेस बनवलंय.
हा, आणि लाईन मारली त्यांनी.
ही वरची लाईन त्यांनी लावली.
काय रे पोर तुझं?
तुमका हवा आहे का ताट?
हा?
तुमका पण तसा बनवून दे.
नको. हा, बनवून दे नंतर, पण ह्या
ह्या आता ज्या माणसाने सांगितलं ना, एका देऊ आहे, कारण त्याचो आज झील उतरलो गाडीतून.
होय, होय.
मग परत जेवूक वाढतं तर तो काय हा.
असा तो 7 फूट आहे. 7 फूट आहे तो.
तर तेका जेवूसाठी म्हणून त्या नानान सांगल्यान ताट बनवलं.
हा, हा.
म्हणून ताट बनवलं.
बरोबर आहे.
पण अजून भरपूर काय काय बनवलंय.
हा.
मी सांगेन तुमका.
दाखव, दाखव तुझी कला आणखी.
अरे एकटा कानू वनामध्ये हो, एकटा कानू
काय कानूच्या आईला जाऊन सांगा.
कानूने वाटी बनवली.
वाटी बनवली.
बघा.
हा, वाटी आहे की वाटका आहे?
वाटका नाही, वाटी आहे. याच्यापेक्षा जरा मोठा झाला काय तर वाटका.
वाटका झाला. हा.
हे मीडियम आहे म्हणून ती वाटी.
अच्छा, हे पोरगे बनवलंस ते नाही सांगितलं ते.
ते सांगायचे ना.
ही जो कारागिरीच आहे तुझी.
हा, मग.
काय कलाकार आहे.
तो बघा, तिसरं पण येतो.
अरे बापरे.
दोन कमी होते म्हणून तिसरं पण येतो.
एकूण हत किती तुझ्याकडे?
अरे आता ते दोन पळाले आहेत. ते
आता तो उभं एक फिरतात.
हो, फिरतात ना.
हो.
त्याची कारागिरी वेगळी आहे, तो सोडतच नाही आता.
मग आहे तो कलाकार आहे. मग हे कोणी सांगितलं होतं?
हे कोणी सांगितले?
कोणी?
तो आमचो बापू बांदकर ना, तो आज गावासून येलो.
हा. मुंबईसून
मुंबईसून येलो. तर त्यांनी काय सांगितलं, आता अन्नाच्या बाजूत काही बसूचा लागला तर अन्ना का थोडासा म्हणजे औषध नाही पण थोडासा चकना बिकना असता ना.
नाही ह्याच्यात.
तर बापू म्हणता असं कागदावर अन्न घेऊन बसता चकना, तर बरोबर दिसत नाही.
हो. हो, ते एक वाटी बनवून दे.
आधी एक वाटी बनवून दे, म्हणजे त्याच्यात काहीतरी तो चणे शेंगदाणे डाळ बीळ काय हाती ठेवीत थंय बारावर ठेवल्यान काय येता आता काय
काढीत खायत चालला.
हा, म्हणून त्या बापून सांगितले की बाबा आज मी गावात येऊच्या आधी काय तर बनवून ठेवली.
कारागिरी.
हिला बरोबर त्यांनी विचारलं पांदीवरून खाली.
पहिल्यांदा बारावर हा.
हा, होय की नाही रे? होय ना?
हा.
बघ आता अजून या का?
अजून आहे का?
होय.
घेऊन भारी.
होय होय. अरे एकटा कानू वना मध्ये हो, एकटा कानू वनामध्ये, एकटा कानू वनामध्ये हो, दादा, ही डोळकर इंडस्ट्रीज
हा? प्रोडक्शन चांगलं आहे.
लिमिटेड डोळकर.
हा.
समजलं ना?
होय, अचंबित झालो.
एक बघा, कानूने फुकणी बनवली.
हा.
आता आवाज दुसरो काढ.
फुकणीनं.
हा. हवी आहे, हवी आहे. बघा, ही फुकणी बघा. मगाशी काल कृष्ण इलो होतो की नाही आपल्याकडे?
होय होय.
त्यांनी पण वाजवल्या होती फुकणी.
तीच घेऊन.
ती.
खरा आधुनिक कृष्ण ना तो.
हा. आधुनिक होतो. तर काय आहे, हे फुकणीची बरीच हे आहेत कामं.
हा. हा हा.
हे असं आपल्या का कोणाका इशारा करून झालो तरी वाजवू शकतो.
वाजवू शकतो.
जर चुलीत तू आग घातली तर फुकायचे तरी पण फुकू शकतो.
आग फुकायची झाली तरी फुकायची. हो, बरोबर आहे.
बाजूक कोण इला मांजूर भोको काय कुत्रो बित्रो तर त्याच्या पण पेकटात घालू शकतो.
की त्याच्यावर तो मारू शकतो.
अशी फुकणी बनवली आहे मी.
बरोबर आहे. आणि बायको भांडली की तिच्याच तो डोक्यात.
हा, ह्या पण बरोबर बोलला.
हा.
तर बघा, एकदम इंटरनॅशनल आहे.
हा. पण ती पितांबरी कुठे आहे तुमची?
तीन माझं घास का विसरलो. ए बाबा, काय यार, हा.
म्हणता मी पितांबरी लावला.
पितांबरी लावतोय म्हणता. बाबा, हातान हातान घातल्या झाली थोडी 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 चमकली.
दोन्ही कानपुडे सारखे आहेत त्याने चालवलं, पुढचं काम त्याने केलंय. पावडर संपली. तो बोलता पावडर संपली.
तुला हवी?
ही कोणी सांगितलं होती?
ही सांगितले
हा.
आमच्या दीपक भाऊ.
दीपक भाऊ.
हा, आता दीपक भाऊ रिटायर्ड झालो ना.
होय होय.
पहिल्यासारखं आता जोश नाही राहिलो.
नाही.
पहिलो कसं
गॅस काढून टाकलाय, चूल चालू केलाय.
पहिलं दीपक भाऊ कसं थंड पाण्याने आंघोळ करी.
हो.
उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, काय थंडी हिवाळा असू दे, पाऊस असं एकदम थंड पाणी.
हो. मग.
आता झेपत नाही.